कोणाचं आहे ते? आज माईक खाली घ्या ना, खाली घ्या ना.
थोडा जास्त झालेत बूम.
तुम्ही सांगितलं की मी चालू करतो.
हा,
काल काल तुम्ही मुख्यमंत्र्यांची भेट घेतली आणि आज जैन बोर्डिंग मध्ये आलेला आहात, नेमकं काय चर्चा केलेली आहे?
एक मिनिट.
काल नाही, काल माननीय देवेंद्रजींची मी जी काय भेट घेतली ती सातत्यानं तुम्ही पाहिलं असेल की दर चार पाच दिवसानंतर आठवड्यात मी त्यांना भेटत असतो.
हा, ठेवा ठेवा.
पुण्याचे विषय आहेत, राजकीय विषय आहेत, संघटनात्मक विषय आहेत, निवडणुका आलेल्या आहेत. त्यामुळं काल माननीय देवेंद्रजींच्या संदर्भात हा कुठलाही विषय काल झालेला नाही. काही आपल्यातल्या लोकांनी हे चालवलं की मी हा विषय तिथं घेऊन गेलो किंवा साहेब किंवा जे राजकारण चाललं ते अजिबात नाही. पण जैन बोर्डिंगच्या विषयात माननीय देवेंद्रजींची भूमिका स्पष्ट आहे. माननीय देवेंद्रजींचं माझं सातत्यानं त्यांच्या अनेक सूचना गेल्या काही दिवसामध्ये या विषयात येत आहेत आणि म्हणून या विषयाला एक आज मला असं वाटतं की काही निर्णय पुढच्या काळात होणार असेल तर एक या शहराचा खासदार म्हणून, या शहराचा एक लोकप्रतिनिधी म्हणून माझी भूमिका महत्वाची याच्यामध्ये काय असावी याबाबत जेव्हा विषय झाला, मी माझ्या जैन धर्मियाच्या सर्व बांधवांचं मनापासून धन्यवाद व्यक्त करतो की राजकीय दृष्ट्या आरोप प्रत्यारोप खूप झाले. काही लोकांनी या विषयाचा आधार घेऊन व्यक्तिगत पातळीवर जाऊन टीका केली, पण माझ्या जैन बांधवांनी एकही दिवस एकदाही कधी माझं नाव या विषयात घेतलं नाही. माननीय राजू शेट्टी साहेब या जैन समाजाचे येतात आणि त्यामुळे त्यांनी ही शंका उपस्थित केली होती. विकसकांनी हा जैन बोर्डिंगचा व्यवहार केलाय, पण ज्या वेळेला <laughs> मी स्पष्टपणे माझे कागदोपत्री आणि सगळे पुरावे सादर केल्यानंतर पुढे कुठेही असा विषय जैन समाजातनं आला नाही, परंतु याचा एक वेगळा गैरफायदा स्वतःची राजकीय पोळी भाजण्यासाठी, स्वतःचं राजकीय अस्तित्व जिवंत ठेवण्यासाठी काही मंडळींनी सातत्यानं चालवलं. मागच्या दोन दिवसापूर्वी जैन धर्मियांचे जे गुरुदेव आहेत, जे आज इथे या विषयासाठी स्वतःहून ते बसलेले आहेत, त्यांचं शांततेमध्ये आंदोलन चालू आहे. त्यांनी एक आव्हान केलं मला की आप पुणे के जनप्रतिनिधि हो, पुणे के आप राजा हो, हमारे जैन समाज को आपकी सहायता चाहिए और मेरी आपसे आह्वान है कि आप यहाँ आइए.
आपण इथं या आणि आमच्यासाठी उभे राहा. ज्या वेळेला एखाद्या समाजाचे धर्माचे जे गुरु असतात, साधू असतात, त्याचा त्यांचा आदर, त्यांचा सन्मान हा कुठल्याही समाजाचा कुठल्या धर्मीय माणूस हा करतो. आणि त्यांनी इथं मला प्रेमानं बोलवलं. त्यानंतर आमच्या जैन समाजाची जी शिष्टमंडळ आहेत, ज्यांनी या आंदोलनाला सुरुवात केली, त्यातल्या सगळ्यांशी माझं मागच्या दोन तीन दिवसात व्यक्तिगत स्वरूपात त्यांचा सुद्धा संपर्क होता. त्यांनी सुद्धा सांगितलं की गुरुदेवांनी आपल्याला बोलवलंय, आपण दर्शनाला या, म्हणजे थोडं काय जे राहिलंय तो पडदा क्लिअर होईल. तुमच्याबद्दल समाजाची स्पष्ट भावना आहे, याच्यामध्ये कागदपत्र पाहिल्यानंतर तुमचा कुठेही सहभाग नाही हे समाजाला माहिती. आणि आपण हे पाहिलं असे अनेक व्हिडिओज, अनेक स्टेटमेंट जैन समाजाच्या माध्यमातून झाली. आजही दुपारी माननीय गुरुदेवजींच्या आदेशानं जैन समाजाचं एक शिष्टमंडळ, माननीय कुमारजी मला वाटतं त्याच्यामध्ये आपण आणि आपले काही सहकारी त्या ठिकाणी भेटायला आले आणि आज गुरुदेवजी आहेत, आपण भेटायला या, या विषयावरती कायमस्वरूपी तोडगा काढण्यासाठी तुम्ही आमच्या सोबत उभे राहा, आम्हाला सहकार्य करा, अशी एक भावना त्यांनी व्यक्त केल्यानंतर ताबडतोब त्यांच्यासोबत लगेचच मागे मागे मी या ठिकाणी आलो. माननीय गुरुदेवजींनी जी अपेक्षा व्यक्त केली, पहिली तर मी भूमिका माझी ही मांडली, जर मी याच्यामध्ये कुठं माझा सहभाग असता, माझ्या ओळखीची माणसं नाही आहेत का तर आहेत, पण प्रत्यक्ष या सगळ्या विषयात माझा कुठेही सहभाग नाही हे निश्चित आहे आणि मी ते पुराव्यानिशी सादर केलंय. आणि मग इथं येताना जर माझा त्याच्यामध्ये काही सहभाग असता तर मी इथं येताना शंभर वेळा विचार केला असता, आलो नसतो. पण समाजाची भावना स्पष्ट आहे, निर्मळ आहे, स्वच्छ आहे आणि माझ्याही या विषयातली भूमिका स्पष्ट आहे. आणि म्हणून आज मी इथं आल्यानंतर पहिली ती भूमिका मांडली आणि गुरुदेवजी जे आहेत त्यांनी या ठिकाणी सांगितलं की लवकरात लवकर हा विषय संपला पाहिजे, हा व्यवहार रद्द होण्यासाठी म्हणून तुम्ही प्रयत्न केले पाहिजेत, आमची तुमच्याकडनं अपेक्षा आहे. आणि त्यामुळं समाजाच्या भावनाही लक्षात घेऊन याच्यामध्ये आता स्वतःहून पुढे जाऊन या विषयात मी आश्वस्त केलं की निश्चितपणे पुढच्या काळामध्ये हा विषय कसा संपेल यासाठी मी प्रामाणिकपणे तुमच्या सोबत उभा आहे. कुठली व्यवस्था, कुठलाही विषय असेल तर त्याच्यामध्ये कुठेही निष्पक्षपणे मी याच्यात माझी भूमिका घेईन आणि या विषयाला तुमच्या सोबत उभा राहून हा विषय कसा सोडवता येईल यासाठी मी आपल्या सोबत आहे आणि म्हणून मी आज त्यांना या ठिकाणी भेटायला आलो. लवकरात लवकर या विषयातनं मार्ग निघेल. जैन समाज आमचा, जैन बांधवांना अपेक्षित असल्या पद्धतीनं, अशा पद्धतीनं याच्यातनं शंभर टक्के मार्ग निघेल अशी मी या ठिकाणी सगळ्यांना मी आश्वस्त केलंय आणि मी त्या निमित्तानं त्यासाठी जैन बांधवांच्या सोबत यासाठी प्रयत्न करेन.
आपल्याला यायला वेळ झाला असं वाटत नाही का?
काय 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 तोडगा?
आपल्याला यायला वेळ झाला असं वाटत नाही का?
अण्णा, अण्णा,
नाही नाही ऐका ना,
एक मिनिट थांबा जरा.
दोन मिनिटं थांबा जरा, पत्रकारांना विचारू.
ऐका पत्रकारांना बोलू द्या, तुमच्याशी बोलतो नाही.
बोला, बोला,
तिथे
अण्णा, अण्णा, तुम्ही लोक या, मी माझी भावना करतो, तुम्ही तुमचं मत सांगा.
अण्णा, हा ऐका, सांगितलं म्हणूनच. ऐका ना, ऐका ना, ऐका ना, ऐका ना, कोण?
नाही, लोकांच्या अण्णा, लोक आणि हे सगळे त्यांनी त्यांची भावना व्यक्त करतायत,
अरे नाही हो बाबा, आज तुम्ही आले नाहीत. ऐका ना, ऐका नाही, नाही, आतमध्ये नाही झालं तसं बाबा, आतमध्ये शांततेत झाले ना, सगळ्यांनी सगळ्यांचं ऐकलंय.
पण तोडगा काढण्यासाठी तुम्ही तुमच्या
ऐका ना, मी स्वतः सांगितलं की ज्या पद्धतीने या सगळ्या प्रकरणात हा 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 तर तोडगा काढण्यासाठीच या ठिकाणी मी त्यांची भेट घेतली आहे आणि त्यामुळे लवकरात लवकर ह्याच्यात मार्ग काढू असं मी आश्वस्त केलं.
अण्णा, तोडगा निघलाय का? तोडगा निघलाय का? तोडगा निघलाय का? तोडगा निघलाय का?
चला,
व्यवहार रद्द होणार आहे का? व्यवहार रद्द
चला,
अण्णा व्यवहार रद्द होणार आहे का?
होणार आहे का? एवढं तर सांगा अण्णा.
अण्णा व्यवहार रद्द होणार आहे का?
व्यवहार रद्द होणार आहे का? एवढं तर सांगा.
अण्णा व्यवहार रद्द होणार आहे का?
व्यवहार रद्द होणार आहे का?
अण्णा रद्द रद्द होणार आहे का?
व्यवहार
काय बोलतोय तू?
हा किती दिवसात निघणार अण्णा प्रश्न?
देतो ना भाऊ, आता आज सांगितलं ना,
नाही, माझा प्रश्न हा की
चला आता आता बोलू. चला, आज सांगितलंय ना आता.
आम्हाला एक एक तारखेचा निर्णय पाहिजे.
बुम दे ना, बुम दे. सांगितलंय ना,
लोकांची विषय आहे ना, ती ती दूर राहायला पाहिजे.
झालं, बाईट झाला, बाईट झाला, बाईट झाला. आता आलो बाबा परत. अरे मी तुम्हाला सांगितलं, आता परत तुम्हाला सांगितलं. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, सांगितलं ना. एक मिनिट. अरे बाबा, आज आज काय सांगितलं की एक तारखेला हा विषय संपलेला असेल, तुम्हाला हवा तसा निकाल मिळेल, एवढंच सांगितलं ना, मग तोच विषय ना, कुठून आल्या, मग कुठून गोष्ट आल्या?
नाही, दुसरं एक ऐका, दुसरं एक दुसरं एक मागणी आहे. ऐका अण्णा अण्णांना
अरे गोष्ट कुठून आल्या? मी स्वतःहून आलोय.
दुसरी एक गोष्ट अण्णा,
दादा झालं ना आता आतमध्ये बोललोय मी.
जे संबंधित अधिकारी जे एक मिनिट, संबंधित
हे घ्या प्रूफ. मी सांगितलं ताई, ताई सांगितलं ना.
संब- संबंधित अधिकारी संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई व्हायला पाहिजे.
ऐका ना, शंभर टक्के ऐका ना, ऐका ना माझा शंभर टक्के मी आज शब्द दिलाय, गुरुदेवजींच्या समोर दिलाय की हा विषय संपलेला.
संबंधित
ऐका ना, कसा संपेल? ऐका ना, ऐका ना, व्यवहार कुणी केलाय?
सेल did sale deed
त्यांना मी नाही नाही मी केलाय. काय बोलताय,
अहो, लोक लोकांची भावना आहे, जनतेला तुम्ही पाठवत नाही.
काय बोलताय? दाखव मला कागद, दाखव,
सेल डीड ऐका, सेल डीड कॅन्सल करा.
दाखव ना कागद.
अहो लोक, अरे
काय बोलताय तुम्ही? बोलताय काय?
अरे
मी आलो नसतो का इथे तुमच्याकडे?
ऐका ना, संबंधित अधिकारी त्यांच्यावर कारवाई करा.
दाखवतो ना बाबा,
जे अधिकारी ऐका,
मी कारवाई करायला लावणार.
पार्टनर आहेत, लोकांची भावना, तुमच्या पार्टनर आहेत, लोकांची भावना बरं का. अहो,
शंभर टक्के
लोक ऐका,
अरे तू सांग ना बाबा सगळ्यांना.
सर्वांनी ऐका ना, जे कारवाई आहे ना, संबंधित अधिकाऱ्यावर कारवाई व्हायला पाहिजे.
शंभर टक्के, शंभर टक्के.
संबंधित कारवाई
तुम्ही सांगा सगळ्यांना.
आयुक्त.
नाही माफ नाही, माहीत झालाय. चला चला, सांगितलंय मी काय करणार, आपण त्यासाठी प्रयत्न करणार. मला त्यांनी बोलवलं म्हणून मी आलोय आणि त्यांना सांगितलं कारवाई होईल, आपण लवकरात लवकर हा विषय संपला. चला
नागरिक आक्रमक झाले, नागरिकांना काय आव्हान करतात?
आहे मी इथंच आहे, बरोबर आहे.
चला,
हो हो बिजू सर, थोडं द्या की प्रेम.
मी सांगितलंय ते आतमध्ये नेलं ते होणार.
हा मग गाडी पायावर नाही, गाडी गाडी पायावर नाही, गाडी पायावर नाही. थांब, गाडी पायावर जाईल गाडी. ए बाळा, गाडी पायावर जाईल. ए एकत्र घ्या रे, ए अरे एकत्र घ्या रे.
अशी कोणत्याही परिस्थितीमध्ये
कुठल्याही परिस्थितीमध्ये हे सेल डीड रद्द व्हायला पाहिजे. कुठल्याही कुठल्याही एक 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 जणांनी बोला, थांबा, त्यांना बोलू द्या.
एक ऐका एक मिनिट, ऐका, एक मिनिट, एक मिनिट, एक ऐका, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, बरं का, एक मिनिट ऐका, सेल डीड, सेल डीड, एक मिनिट, एक मिनिट, सेल डीड रद्द करा.
आमच्या सर्वांची आमच्या
पहिली गोष्ट मागणी आहे, सेल डीड रद्द करा. दुसरी गोष्ट, ह्या संदर्भात जे संबंधित अधिकारी आहेत ज्यांनी ह्यात गैर गैर ज्यांनी काय बेकायदेशीर कार्याला मदत केली, कॉर्पोरेशनचा असो, महानगरपालिका महानगरपालिके तर आयुक्त विभाग, आयुक्त, धर्माचे आयुक्त ह्या आणि एक मिनिट, आणि संबंधित बँक, ह्या सर्वांवर कारवाई होणं गरजेचं आहे की त्याच्यामुळे भविष्यामध्ये असे गैरप्रकार करताना त्याला प्रतिबंध लागेल.
सर्वांच्या वरती कारवाई व्हायला पाहिजे.
त्याबरोबरच सेल डीड करताना ज्या अधिकाऱ्यांनी सुद्धा ज्या अधि-
अजूनही शंभर वर्ष सुद्धा काय होणार या बिल्डिंगला?
या बिल्डिंगला एक मिनिट, शंभर वर्ष या बिल्डिंग काय होणार नाही, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, या ठिकाणी गेल्या महावीर जयंतीला माननीय मोहोळ साहेब, विशालजी हे सर्व लोक आले होते आणि विशालजी त्या, त्या ठिकाणी त्यांनी त्या ठिकाणी मंदिराची पाहिले, मंदिर चांगलं वाटलं, जागा चांगली वाटली आणि त्यानंतर पुढचं काय घडलं तुम्हाला माहिती आहे.
पण ते म्हणतायत की माझा हस्तक्षेप नाहीये, माझा
अहो
माझा हातच नाही म्हणतात ते.
कागदावर माझं नाव नाहीये, कागदावर माझं नाव नाहीये म्हणतायत.
ऐका, त्यांचा हस्तक्षेप नसेल तर एक तारखेपर्यंत हा विषय नाही मिटला तर
आता तुम्ही शून्य आहात, तुम्ही शून्य आहात.
हो, अण्णाला कोण घेऊन आलं?
अण्णा या उपोषणाला सामील होणार आहे का?
कोण घेऊन आलं? कोण घेऊन आलं?
आम्ही अण्णाला आवाहन करतो, अण्णा जर हा तीस तारीख पर्यंत मुरली अण्णांना जर हा तीस तारीख पर्यंत विषय नाही संपला तर अण्णा गुरुदेव बरोबर उपोषणाला इथे बसणार का?
कोण घेऊन आलं अण्णाला? कोण कोण घेऊन आलं? हा,
पहिल्या गुरुदेवला हा अण्णाला हमारा हा विषय की इथे गुरुदेव बरोबर उपोषणाला बसावं आणि हा ट्रस्टी बरोबर आणि ज्यांनी हे डील केली आहे त्यांच्या विरोधामध्ये या ट्रस्टीवर नाही, आता अर्धा अर्धा आश्वासन दिलेलं आहे.
आलते कशासाठी?
आमचं म्हणणं आहे, ऐका ना, आमचं हेच म्हणणं आहे, गुरु ते म्हणतात मी गुरुदेवचा आशीर्वाद घ्यायला आलोय, बोलवलं बोलवलं म्हणून आम्ही आलोय.
आज काय बोलणं झालं?
आमचा मुद्दा काय आहे? गुरुदेवनी बोल ते म्हणतात गुरुदेवनी बोलवलंय, गुरुदेव कोणाला बोलवत नाही.
बोलवलं कोणी अण्णाला इथं? काय शब्द दिलं अण्णाला? काय शब्द?
आमचा मुद्दा एकच आहे, जर हा तीस तारीख पर्यंत विषय नाही संपला तर अण्णांनी या इथे ठिकाणी येऊन गुरुदेव बरोबर आमरण उपोषणला बसावं असं मी ठामपणे सांगतो.
अण्णांचं म्हणणं आहे की कागदपत्रामध्ये
काहीच बोललं नाही. एक तारीख पर्यंत हा विषय मिटेल, पण कसा मिटणार आहे, काय मिटणार आहे हेच अजून क्लिअर केलेलं नाहीये.
अण्णांचं म्हणणं आहे की त्यांचा
फक्त त्यांचं म्हणणं की गुरुदेवचा आशीर्वाद घ्यायला.
होय.
आतमध्ये या. ए जोहेब, तिकडं जोहेब बंद पडला होता माईक. कस काय?